kokani sujal YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही आता पोयनार फुरुस या सीमेच्या मंदिरात आलो आहे. तिथे आता उद्घाटन आहे, तिथे आपण बघायला जाऊया. हे गावातील नागरिक आणि पोयनार गावाची सीमा.
त्याच्यानंतर आमचे गुरुजी आम्ही.
काका, सीमेवरचं देऊळ झालंय आपलं मंदिर. काहीतरी दोन शब्द पोरांसाठी आपले व्यक्त करा.
चांगली चांगली व्यक्ती आहे, चांगली योजना आहे ही. श्री दत्त मंडळाच्या मुलांनी जी योजना आखली ती चांगल्या पद्धतीने केलेली आहे. चांगली समाजसेवा ही केलेली आहे, त्यामुळे सर्वांचं मी पहिला अभिनंदन करतो. अशा ह्याच्या पुढे असंच तुम्ही सहकार्य करा. सर्व पुढे समाज असेल तर आम्ही उभे राहू.
काका, तुमचे मनोगत चांगले व्यक्त केलेत, धन्यवाद. काय नाही.
जेवण महाप्रसाद आहे ना.
महाप्रसाद आहे ना? येतो जरा बघून येतो.
खाणार ना.
चालू आहे सध्या जेवण चालू आहे. हे भाजी बिजी कापणारी माणसं आपल्या वाडीतील.
ह्याला ना दुसरा काय धंदाच नसतो. ह्याला नुसती शूटिंग करायची आम्ही.
हा भात करताय, डाल आहे काय?
पाणी कशाचं पियाजी?
चांगलं आहे. जेवण चालू आहे, लवकरच करा, भूक लागली.
भूक लागले. हा, आता इकडं निघाला. त्याचा नुसता हात असतो नाही.
हा.
भूक लागले. बघ, खा पाठी घे. तो पुढं.
हे नमस्कार मित्रांनो, हे माझे पार्टनर माझा मोठा दादा
आहे.
हा हा हा.
समोसा काय येऊ शकता. पुन्हा
मला समोसा खायला भेटलाय.
खाण्याच्या बाबतीत आहे.
पंढरीनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मोरया, शिव हर हर महादेव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे सर्वे पूर्वे प्रेम रूपाने सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी करते माळ पीतांबराची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ जय मंगल मूर्ती.
जय देव जय देव रत्नाखचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. पुरे करणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर म्हणजे असं बोल.
मुकुटी झाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीण शंभो कोण कोण तारी मोर्या मोर्या मी भारताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी.
पुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. महाराज, तुमच्या कृपा आशीर्वादाने या सीमेवरती पाषाण स्थापना केलेल्या आहे. नकळतपणे या सद्भक्तांच्या हातून काहीतरी एक वेडीवाकडी सेवा झाली असेल तरी क्षमाप्राप्ती करून गणपती बाप्पा तुमचं यथाज्ञानी यथामृत उपचार परिपूर्ण सेवा केली. नवग्रह देवता, अग्निनारायण देवता, कलश स्थापना पूजन केलेलं आहे. नकळतपणे या सद्भक्तांच्या हातून काहीतरी एक वेडीवाकडी सेवा होत असेल तर भगवंता क्षमाप्राप्ती करून तुमचा वरदहस्त मंगल आशीर्वाद सदैव जमलेले या सकुटुंब सपरिवार या सर्व गावावरती ठेवा. नकळतपणे काहीतरी अरिष्ट दोष क्लेश त्यांच्या वाणीतून कुणाला गेले असेल तरी क्षमाप्राप्ती करून या बालगोपाळांच्या राहणाऱ्या वास्तूमध्ये घरामध्ये काहीतरी 72 कोटीचे दोष क्लेश असतील, भूत पिशाच असेल ते निरसन निवारण करून सदैव कृपेची मंगलमय छत्रछाया त्यांच्या वास्तूवरती, कामधंद्यावरती, व्यवसायावरती, शिक्षणावरती सदैव असू द्या. या मुलाबाळांना सदैव कामधंद्यामध्ये, शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये यशवंत, गुणवंत, धनवंत, कीर्तिमंत असा मंगलमय आशीर्वाद देऊन सदैव सर्वांचे रक्षण करत राहून ही परिपूर्ण सेवा केली ते गोड मानून घ्या, अशी मी चरणाशी प्रार्थना करत आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गावदेवी माते की जय. सांब जय नमः पार्वतीपते, शिव हर हर महादेव, शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आज जर थोडा रस्ता भेटला ना तर तिथंच बसवणार होतो दोघांना.
तुम्ही हा हे घेतला ना तुझा. कुणी हात लावला? वेदनदारी इकडनं हात लावते आणि इकडनं फोटो काढते. अगं, लागला तुम्हाला? ओ मामा, तुला झालंय काय?
राम राम.
हे तुला पाठवलं उद्या तेच.
मामा केव्हाच गेले? तुझ्या प्रश्नाला केव्हा पाठवले? मामा, तुझा नंबर माझा नाही येत नाही. पाठवले फक्त.
पंढरीचा महिमा वर्णावा.
आता पाठवलं नाही मी.
मधासारखं आहे.
ठीक आहे.